आष्टी मतदारसंघात पुरातून अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी धीर दिला. सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता त्यांनी सर्व नागरिकांना सुरक्षित काढल्याने धीर दिला आहे. आष्टी तालुक्यासह संपूर्ण मतदारसंघात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसामुळे नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली होती. मात्र अचानक आलेल्या या महापुरामुळे गावातील घरे पाण्याखाली गेली आहे. शेकडो नागरिक, महिला, पुरुष, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक अडकून पडले होते. मात्र अशा परिस्थितीत गंभीर होत चालल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले होते. यावेळी आमदार सुरेश धस यांनी तत्परता दाखवत तात्काळ मदतीसाठी पुढाकार घेतला आणि नागरिकांचे जीव धोक्यात येऊ नयेत म्हणून प्रशासनाशी समन्वय साधून हेलिकॉप्टर उपलब्ध करून दिले. बचाव पथकांनी अथक प्रयत्न करून पूरग्रस्त भागातून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. शेकडो नागरिकांचे प्राण यावेळी त्यांनी वाचवले. बचावलेल्या नागरिकांना भेटून आमदार धस यांनी त्यांना धीर दिला. आवश्यक ती सर्व मदत करण्याचे आश्वासन दिले. पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीबाबत शासन स्तरावर पाठपुरावा करून मदत मिळवून देऊ, असेही त्यांनी यावेळी सांगितले. पूरग्रस्त नागरिकांनी यावेळी आमदार धस यांचे आभार मानले असून त्यांच्या वेळेवर घेतलेल्या पुढाकारामुळे अनेकांचे प्राण वाचल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात आले. आष्टी मतदारसंघात या घटनाक्रमामुळे आमदार धस यांच्या कार्याची सर्वत्र कौतुक होत आहे.
हो, सरका बाकी, सरका बाकी, सरका. हे सरका, तुम्ही सरका बाकीचे. सरका तुम्ही बाकी, सरका बाकी.
एक मिनिट, एक मिनिट.
हो, सरका बाकी, सरका बाकी, सरका. हे सरका, तुम्ही सरका बाकीचे. सरका तुम्ही बाकी, सरका बाकी. सरका बाकी. सरका ना, तुम्ही मध्ये येऊ नका ना राव.
गाडीत बसवा. गाड्या लावा, दोन तीन गाड्या लावा.
हो, सरका बाकी, सरका बाकी, सरका. हे सरका, तुम्ही सरका बाकीचे. सरका तुम्ही बाकी, सरका बाकी.